शिरपूर तालुक्यातील तऱ्हाडी येथील धनराज पारधी यांच्या गोठ्यात एक आश्चर्यकारक आणि तितकीच हृदयद्रावक घटना घडली आहे. त्यांच्या म्हशीच्या एका लहान वासराला चक्क एका कुत्रीने आपले दूध पाजून सगळ्यांनाच थक्क केले आहे. ही घटना सध्या परिसरात चर्चेचा विषय बनली असून अनेकांना हे पाहून आश्चर्याचा धक्का बसत आहे. साधारणपणे वासरू आपल्या आईचेच दूध पिते, पण या अनोख्या घटनेत म्हशीचे वासरू आणि कुत्री यांच्यातील प्रेमळ बंध पाहून सारेच भारावून गेले आहेत. या घटनेमुळे प्राण्यांमधील नैसर्गिक ममत्व आणि त्यांच्यातील अनोखे संबंध पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहेत. धनराज पारधी यांच्या घरी हे वासरू आता कुत्रीच्या दुधावर पोसले जात असून हा एक दुर्मिळ क्षण पाहण्यासाठी परिसरातील लोक त्यांच्या घरी गर्दी करत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.